जवान तरुण बाहेर जातात, त्यांचं आयुष्य काय होतं हे सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा जो काही प्रकार आपल्या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, अत्यंत तो कलंक आहे. ज्या नाशिकची ओळख प्रभुरामचंद्र नाशिक म्हणून आहे, आमच्या जन्मभूमीचे आहेत, लक्षात घ्या, अनेक द्राक्षासारख्या बघा पिका म्हणून प्रसिद्ध आहेत. मात्र जर त्याची ओळख अशा जर निगेटिव्ह किंवा कलंकित मार्गाने होत असेल तर आपण सहन करणं योग्य आहे का? तर बाबांना असं वाटतं, जर आपण असं जर पायाची जर भूमी घेत असेल तर बाबांना वाटतं तुम्ही या भूमी जन्मले नाही तर तुम्हाला तुम्ही या ठिकाणी छत्रपती तुम्ही मावळे नाही, निश्चित असं बाबांना म्हणावं लागेल. बाबांना असं वाटतं असे प्रकार घडते की ड्रग्ज सारखे की तू घरी कसे बंद होती आणि आमचे ड्रग जवान करून त्याचं महत्व सांगून, त्याचा म्हणजे आपल्या जीवनाचं महत्व सांगून आणि या व्यसनाचं नुकसान कसं होतं हे सांगून त्यांना आम्ही प्रवृत्त करणार आहोत आणि ड्रग मुक्त कसे नाशिकला असा प्रयत्न या ठिकाणी लवकर आपल्याला पाहायला मिळेल.
आणि एक आता समाप्तीकडे जाताना एक मात्र
आजपर्यंत बघा जनसंख्या आमच्या सर्वांकडून अनेक सेवा किंवा कार्यक्रम करून घेतला. आम्ही कोणाकडे आम्हाला पुरस्कार मिळावा अपेक्षा केली नाही, आमचं कोणी गौरव करावा अशी अपेक्षा केली नाही. आता आपल्याला पाहायला मिळेल बघा, आपल्या या पत्रिकेवर अनेक पुरस्कार बाबांना तुम्हाला दिलेले माहिती पाहायला मिळेल. तुम्ही वाचले असेल ना, आजकाल आपण पाहतो पुरस्कार विकत दिले जातात झाले. इथं मात्र आम्ही पुरस्कार मिळाला म्हणूनही काम केलं नाही किंवा कार्यक्रम केले नाही. म्हणजे बघा आम्हाला यात एवढं हे जाणून बरं का, म्हणजे आमच्यावर किती लोकांचं लक्ष बरं का, आम्ही जे करतो त्या कामात किती लोकांचं लक्ष आहे. स्वामी विवेकानंद कुठले असतील ते
हॉलंड.
तर त्यांचा पुरस्कार आलेले आहे. मॉरिस कोणी आणखी हा तुम्ही जर पुरस्कार बघितले बघा, आम्ही त्यांनी कधी नोंद केली नाही आम्हाला ते पुरस्कार हे कार्यक्रम करून पुरस्कार द्या. आणि म्हणून ही एक आम्हाला एक अत्यंत सन्मानाची गोष्ट वाटते. जनसाठीने आमच्याकडे जे काय कार्य घेतलं ते खरोखर जगाला मान्य आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ते न सांगता त्यांनी आम्हाला पुरस्कार दिले, म्हणून त्याचा आम्ही कारण धन्यवाद. त्याप्रमाणे बघा पारदर्शकता एक मुद्दे पारदर्शकता आम्हाला 5 लाख रुपये सुद्धा काय कामासाठी आहे, तर आम्ही ते 5 लाख काय करणार आहोत, जमिनीच्या वरती 5 लाख टाकणार आहोत आणि 5 लाख कसे खर्च केले अशी पारदर्शकता आम्ही समाजाच्या मानणार आहोत.
ठीक आहे.
त्याचप्रमाणे दुसरा हा ड्रग्ज आहे ना, ड्रग्जचा मुद्दा महत्वाचा व्यसन लक्षात. हा ड्रग्सचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की ज्या तंत्रज्ञान दिवस आहे बरं का, आणि काय तंत्रज्ञान दिवस आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी हाही संकल्प करूया, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अशी कशी पूर्ण येता येईल हाही संकल्प करूया. या तंत्रज्ञानाचा आपल्याला या ठिकाणी घेत.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.